नाशिकमधील नामांकित प्रिसाईज डायकास्ट प्रायव्हेट लिमिटेडच्या डायकास्टिंग कंपनीने आयमा इंडेक्स 25 या राष्ट्रीय पातळीवरील भव्य औद्योगिक प्रदर्शनात उत्साहपूर्ण सहभाग नोंदवला आहे. कंपनीचे संचालक मिलिंद रामदास बोऱ्हाडे, शुभम सोमनाथ बोऱ्हाडे, सूरज किसान बोऱ्हाडे, सागर शंकर बोऱ्हाडे यांनी ही माहिती दिली.
नमस्कार, मी मिलिंद बोराडे, managing director, precise engineering company. आमची कंपनी ॲल्युमिनियम डायकास्टिंग पार्ट्समध्ये डील करते. आम्ही डोमेस्टिक मार्केटसाठी तसेच आंतरराष्ट्रीय मार्केटसाठी काम करतो. आमची अंबड येथे दोन कंपन्या असून नवीन कंपनी गोंदा येथे चालू होत आहे. आमच्याकडे ऑटोमोटिव्हसाठी आणि इतर कंपन्यांसाठी लागणारे सगळे पार्ट आम्ही बनवतो. ओके.
मध्ये आमचे दोन प्लांट आहेत, एक M55 आणि एक A35. तिथे आमचे विविध प्रकारचे सर्व्हिस आम्ही प्रोव्हाइड करतो. एक aluminium pressure die casting, liquid nitriding, powder coating, conventional machining आणि थर्ड प्लांट आमचा लवकरच चालू होत आहे फेब्रुवारी 2026 मध्ये गोंदा दुमाले येथे. हा प्लांट आम्ही पूर्ण 5 एकर मध्ये प्लांट आहेत. त्यामुळे तिथे नाशिकमध्ये सर्वात ग्रीनफील्ड युनिट असं म्हणता येईल. आम्ही तिथे लवकरात लवकर चालू करतो आहे.
कंपनीचे एकूण तीन उत्पादन प्रकल्प नाशिक, अंबड, गोंदे दुमाला या औद्योगिक पट्ट्यात कार्यरत आहेत. अत्याधुनिक तंत्रज्ञान, उच्च दर्जाच्या उत्पादनांसाठी प्रसिद्ध असलेली ही कंपनी देशातील ॲल्युमिनियम हाय प्रेशर डायकास्टिंग क्षेत्रात आपले महत्त्वपूर्ण स्थान निर्माण करते. या प्रदर्शनात स्टॉल क्रमांक F36वर कंपनीकडून विविध नाविन्यपूर्ण उत्पादने, आधुनिक तंत्रज्ञान तसेच औद्योगिक सोल्युशनचे प्रभावी प्रदर्शन करण्यात आले. नाशिकमधील उद्योजक, उद्योग क्षेत्रातील प्रतिनिधी आणि नागरिकांनी मोठ्या संख्येनं भेट देण्याचे आवाहन संचालक मंडळाच्या वतीनं करण्यात आलं आहे.
मी अशा प्रकारे डाईज इन हाऊस मॅन्युफॅक्चरिंग करतो. या डाईज मध्ये अशा प्रकारे पार्ट निघतात. आणखीन मी तुम्हाला माहिती देतो. हे पियाजिओ ॲपेचा गिअर बॉक्स आहे. हा हँडल तयार करतो आहे. हा आम्ही मोपेड गाडीला जो आपण ऍक्टिवाला हँडल असतो मागे, तो हँडल आम्ही हा अल्युमिनियम मध्ये तयार करतो. त्याला बरेच ऑपरेशन असतात. त्याला आधी अल्युमिनियम असतो, अल्युमिनियमला फिनिशिंग असते, त्याला ड्रिलिंग, टॅपिंग, पावडर कोटिंग करतो. अशा प्रकारे फिनिशिंग मध्ये आम्ही जॉब. हा बजाज पल्सरला जो जॉब बसतो, आपण दैनंदिन जीवनामध्ये आपल्याला समजत नाही हा पार्ट कुठे बनतो, कसा बनतो. हो, हा पार्ट आमच्या प्रिसाईज डायकास्ट इंडियामध्ये हा पार्ट बनतो. हा बजाजला आम्ही सप्लाय करतो. अशा प्रकारे पार्ट आम्ही सप्लाय करत असतो. आम्ही हा हँडल जो आपण जो पियाजिओ रिक्षा थ्री व्हीलर ॲपे बोलतो त्याला, तिचा हँडल पण आम्ही हा बनवतो.
केंद्र म्हणून आम्ही ह्या आयमा इंडेक्स 2025 मध्ये हा आम्ही रोबो सुद्धा प्रदर्शनासाठी ठेवलेला आहे.
गोंदे MIDC परिसरात कंपनीचा भव्य आणि अत्याधुनिक प्रकल्प साकारत असून आगामी काळात उद्योग क्षेत्राला नवीन चालना मिळणार आहे. विशेषतः युवा उद्योजकांसाठी हा प्रकल्प प्रेरणादायी ठरणार असून रोजगार निर्मितीला सुद्धा मोठी गती मिळणार आहे. या स्टॉलला आयमा मान्यवर पदाधिकारी, आयमा अध्यक्ष ललित बुब तसेच हेमंत गोडसे यांच्या विविध क्षेत्रातील उद्योजक मान्यवरांनी भेट देऊन कंपनीच्या कार्याचा गौरव केला. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.